करण्यासाठी आपण पुढे यायचं. बाजूला उभे उभे असणारे आणि पाठीमागून येणाऱ्या सर्व सहकारी बांधवांना विनंती आहे, व्यासपीठाच्या डाव्या बाजूला महिलांच्या पाठीमागे भरपूर जागा शिल्लक आहे. आपण कृपया या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचे.
अवसरी पारगाव गटातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून विनंती आहे, आता आपल्याला सभा सुरू करायची आहे. कृपया आपलं वाद्यकाम बंद करा आणि त्या ठिकाणी जी जागा आहे त्या ठिकाणी आपण जागावर स्थानापन्न व्हावं ही विनंती.
धन्यवाद. दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या मेळाव्याच्या निमित्ताने आंबेगाव तालुक्यातून, शिरूर तालुक्यातून उपस्थित झालेल्या सर्व सहकारी बांधवांचं सन्मान करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी मी आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे यांना विनंती करतो, कृपया आपण या मेळाव्याचं प्रास्ताविक करावं. आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू काका हिंगे आपणा सर्वांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.